नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 8, 9, 10 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होत असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. काही ठिकाणी जबरदस्त तर काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे.
पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर 8, 9, 10 ऑगस्ट 2025 या तारखेला महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. काही भागामध्ये मुसळधार तर काही भागात मध्यम जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील 8, 9, 10 ऑगस्ट 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय होत आहे. तसेच मान्सून पुन्हा सक्रिय होत असून या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या पश्चिम किनारपट्टीकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा जोर देखील पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम आणि आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज असून कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागातही जोर जास्त असून इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाची स्थिती सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाजी बेळगाव, धामणे, राणाकुंडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, गोंजी बिदीला मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कस्टल रॉकलाई मध्यम स्वरूपात राहील. तिक्सा, अलगोटे, वालपुई, बिचोलियम, अंजुनियम तसेच अल्डोना इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरसविंगळा, महापण, कुडाल मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणीला मध्यम स्वरूपात राहील. पोईप कासलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, सक्रापा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा आणि मालजाठी, चिकुडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गरगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कापसी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परोळा, सांगोळ, कोल्हापूर, इचलकरंजी, जुतबिल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मुसळधार स्वरूपात राहील. चिकुडी, रायबगलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सल्लगाश, गोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यता जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बिलरजत, नागज, कोची, देसिंग या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. तासगाव आणि रामपूर पलूसलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, कराड, उमराजलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुसेवली, औंध, वडोज, मायानी तसेच निंदाल, देहवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच अरळ, अरवाडे, सरवाटलाही मध्यम स्वरूपात राहील. कोयना पटणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये या भागात बघायला मिळणार आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेडवी, मारगाव, तांबे, दागाव, दापोली तसेच पाचपांडरी, कलसीत, मंदनगरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि घोगरे, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाई, रावडी, खंडाळा, आद्राकी, नांदल, फलटण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बऱ्याच शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. मूल, तिंदाल, दहिवाडी, वडूज, रहिमतपूर, मायानी, विटा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिणकी, सांगोळे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि मौद बुद्रुक, भालवानी, पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कुरुल, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर इकडे तुफान पावसाचा अंदाज जबरदस्त राहील.
वडोला, तांदवाडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मोल, अंगार, अरणगाव, कुरुरवाडी, बेमले, टेंभुर्णीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोंडे, सेसेस, परांडा मध्यम स्वरूपात राहील. लुसुंबे, बारामती, वांगी, किरण, भिगवण, केटरो, भिगवण रोड आणि लगतचा परिसर बघितला असता जेजुरी मार्गाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे केटवल्ले, सासवड, पुणे, धायरी, लोणी कालवर मध्यम हलका विजांच्या कडकडाटाचा राहील. राहू, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील आणि बांबर्डे, शिरूर, कवठे, पाबल, मलठण इकडे मध्यम हलका पाऊस राहील. चाकण, शिंदे, खेड आणि तसेच वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात राहील. मध जुन्नर, ओतूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, गोरेगाव या भागात बघायला मिळणार आहे. कलसीत, पाचपांडारी, मोरजिंजरा मध्यम स्वरूपात राहील. नागोठाणा, सौंदगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर किनारपट्टीकडे कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेणला मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबईलाही मध्यम हलका राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवलीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. ओमडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, पालघरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी आणि खर्डी, वैशाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, पालघरला मध्यम स्वरूपात राहील. भुईसर, वाणेगाव, कासाकरोडला हलका मध्यम राहील. जेवार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता घारगाव, मांडवे, देवळी, प्रवरा, राहुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आले आणि नारायणगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. टाकेटोकेश्वर, बालवानी, अहिल्यानगर, कुडगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक आणि तसेच कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी या भागात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेरलाही मध्यम हलका राहील. समशेरपूर, नांदूर, शिंगोटी, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम हलका राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, ओझर, निफाड तसेच मंजूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि लाडाच्या शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड आणि डोडांबे, चांदवड हलका पाऊस राहील. ओझर आणि सापुतारा इकडे हलका राहील. कळवण, देवळा, सौदाणे इकडे मध्यम हलका राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे तसेच औटी, ताराबादले हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, डीवी, दुसाने, टिटाणे आणि नवापूर, विसरवाडी, अंमली कोकसाने हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले आणि घोडी, इसाले, सत्रेसेन, चिमटा आणि नांद्राणे हलका पाऊस राहील.
राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल हलका पाऊस राहील. धरणगाव, एरंडोलाई हलका राहील. जळगाव, भुसावळलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उडाली, मुक्ताईनगर, फैजपूर या भागात मध्यम हलक्या स्वरूपात राहील. भडगाव, पचरा, पौरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाळीसगाव, साईगवन, पिशोर, फुलंब्री, बिरामगाव, एलगुपा, देवगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, धाकेपाल, पैठण, अमरापूर, अंसापूर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा इकडे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धारूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब मासाला मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील आणि तारखेट, भूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. धाराशिवच्या भागामध्ये नलदुर्ग, ओटी, उमरगा, तुगाव, उज्जैन घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बाटंजी, किल्लारी मुसळधार स्वरूपात येईल. किंतोट, औसा, बाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर, उडमुजूक, उदगीर, मोरकी, रावणकोला, श्रंतपाल, अचोला, औरत शहाजानी, हलसी, बालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रलाई जोरदार स्वरूपात येईल. मुखेडलाई जोरदार स्वरूपात येईल. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, कंधार, लोहा मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, नांदेड बघायला मुखेड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, बैसना, शिवानी, जवली मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केळवळ, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेगावलाई मध्यम स्वरूपात राहील. दासराखेड, मलकापूरलाई हलका पाऊस राहील. अडोबुद्रुक, जळगाव जमत, अलेवाडी, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पात्रोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील.
राहील. बडनेरा, अमरावती, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड इकडे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. फलेगाव, पुलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. रुई, जवाई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाई जोरदार स्वरूपात राहील. गोमूत्री, धनोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बदलापूर, कजवाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोनसावली तसेच चामोर्शी गोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. चिरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव, देसिंग, दिगुरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालीटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्काचा मध्यम स्वरूपात राहील. देवरीलाई मध्यम स्वरूपात राहील. साक्री, डोळा, आमगाव, गोंदिया, तुमसर, तिवडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, आडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वरलाई मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, बनेरा, गोटी, बडेगाव, बिछवा, उमरी, सावरनेरलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.